नमस्कार, माझे नाव स्वरा सुयोग धर्माधिकारी. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनलच्या शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत मी गट क्रमांक दोन मध्ये भाग घेतला आहे. श्री आदिनाथ सातपुते सर हे या स्पर्धेचे संयोजक आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये नद्यांना देवता मानतात. मी या स्पर्धेत नर्मदा नदीबद्दल आदर व्यक्त करणारे शंकराचार्य रचित नर्मदा अष्टक म्हणून दाखवणार आहे. प्रथम मी नर्मदा देवीला नमस्कार करते. पहिला श्लोक. सविंदु सिंधु सुस्खलक तरंग भंग रंजितम विशस्सु पाप जात जात कारिवारि संयुतम कृतांत दूत कालभूत भीति हारि वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अर्थात बिंदूपासून सिंधूपर्यंत अखंड तरंगाकार नटलेल्या दुष्ट प्रवृत्तीमुळे प्राप्त होणाऱ्या जन्म परंपरेचा नाश करणाऱ्या जलाने युक्त अशा तुझ्या पदकमलांना कालस्वरूप यमदूतांची भीती हरण करून रक्षण करणाऱ्या हे देवी नर्मदे, मी तुला नमस्कार करते. दुसरा श्लोक. त्वदंबुलीन दीन मीन दिव्य संप्रदायकम कलोमलोग भारहारि सर्वतीर्थनायकम सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अर्थात तुझ्या जलामध्ये विहरणाऱ्या मासे, कासव, चकवा, मगर व हंस यांना दिव्यता प्रदान करणाऱ्या, कलियुगात दोषांचा परिहार परिहार करणाऱ्या, सगळ्या तीर्थात श्रेष्ठ अशा तुझ्या पदकमलांना मासे, कासव व चक्रवाक पक्ष्यांचे कल्याण करणाऱ्या हे देवी नर्मदे, मी तुला नमस्कार करते. नर्मदे हर. शेवटी जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते, नगरे नगरे ग्रामे ग्रामे विलसत संस्कृत वाणी, सदने सदने जन जन वदने जय तुझी कल्याणी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. जय तु भारतम, जय तु संस्कृतम. धन्यवाद.